अरे बापूराव, जीप काढा. तुझ्या बापानं काढली होती का?
शाण्या, कळतंय का? अरे बोलण्याचं तुला कळलं पाहिजे थोडं.
वजन बसलं पाहिजे आपलं.
कुशाल जीप काढायला लागला.
तुझ्या काय नादा लागलाय, तू काढ.
अरे तशी जीप काढायची ना.
हा, हा.
जीप कशी काढायची?
हे ऐक. तुझ्या बापानं अशी जीप काढली, तोंडातली सांगितली काय?
मला वाटलं यानं थोडी काढली तर रागावला, मी लय काढली.
जीभ उपसून फेकली पाहिजे तुमची. अरे जीप गाडी.
जीप गाडी होय हे. लगा भंगारात घातली की परवा.
पगार लांबली म्हणून.
चाकं नव्हती रे तिला.
आईला मला बायचा वास आला रे तो.
काय लांडग्याच्या आवरात आहे का?
अरे त्यांच्या गाण्याचा आवाज आला म्हणलं. हा वाद्याचा. हे इकडे, इकडे, इकडे. हे बघा, बाईचा आहे, बाईचा आहे. हे बापूराव, बाईचा आहे बरं काही.
बाय आहे?
बाईचा आहे, मी मगाच ओळखली.
कशावरनं ओळखली?
ती लुगडं निसली.
तुमच्या आहे काय पोत्यात पाय घालते?
आईचा शान आहे का? माझं वजन ठेवूनच का आमच्या आई लंगूट घालून फिरते.
बाय माणूस आहे म्हणलं लुगडं नेसणारच की.
अरे मग हे जी म्हातारी कशी गावन घालून फिरते?
हे आता उन्हामुळं उकडायला लागले त्याच्यामुळं.
खरंच या बाईच्या गुणाचं वर्णन करताना शब्द सुद्धा कमी पडतात. बाईचं सौंदर्य घडवताना त्या भगवंताला सुद्धा जास्त वेळ घ्यावा लागला. या बाईला घडवलं असेल, रसिक मायबापांना घडवलं असेल, अरे तुम्हा दोघाला घडवलं असेल आणि मला एकट्याला घडवलं असेल.
अण्णा घिसाड्यानी.
हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली. माझ्या टायमाला देव काय ऊस तुडीला गेलतो वैर.
हे म्हणला या बांबूला त्या लोखंडीला इल्डिंग कोणी केले? म्हणलं अण्णा घिसाड्यानी. तुझं काय ना आमचं दोघं चाललंय इकडे.
मला वाटलं मला घडवला अण्णा घिसाड्यानं.
इल्डिंग कोणी केली विचारतंय.
बाईला बोलूच आपण, बोलल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही. बाई नमस्ते.
झाल्या तिन्ही सांजा, करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग, येणार साजन माझा, वाट पाहते मी ग, येणार साजन माझा. आहा, आहा.
बाय काय म्हणायला लागली, तू जाऊन नाचायला लागलाय, कळतंय का?
गाढवा, असं नाचल्यावर आपलं वजन राहील का? त्या बाईला वाटलं पाहिजे टाटा बिर्ला अंबानीसारखी माणसं आहे ती. माझ्या दुकानात उधार साबण नेत नाही ती का ती?
कोणच्या?
तू जा आणि त्या बाईला पद्धतशीर वजनातच बोल.
बर बर बर.
हा.
जाऊन बोलून येतो.
जा, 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 बोल.
दोन खेळायचं का रे? कॉलर माझा टाईट राही ना.
वजन, वजन.
हीच तरी नाही रे, जाऊन येतो. ए, पीव्ही कोल असते काय? ओ बाई, नमस्ते.
परदेसिया, परदेसिया, ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया. तूने मेरा दिल ले लिया.
अरे नालायका गाढवा, आणि कशाला नाचतो त्यांच्या पैसे?
हा, बाय भिवून गेली की.
अरे भिली नाही ते, ती काय तर आपणाला वेगळंच बोलती का.
अरे ती काय म्हणत होती माहित आहे का?
काय झालं? काय म्हणते?
ती आपल्याला काय म्हणते माहित आहे का?
काय म्हणते?
परदेशिया, परदेशिया.
परदेशा का वनवाश्या? अरे ते गाणं म्हणते. हा, तसल्या बी माणसावर काढलंय त्यांनी परदेशावर बी. मीच बोलवतो. ओ बाई! ओ बाई!
मी तर भोळी अडाणी ठकून, तुमच्या नावाचं लावलंय कुकून, कपाळी लागेल का?
आव.
जीव गेला का काय?
जीव गेला का काय या बाईचा?
बाई ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला शोभेल का? बाई ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला शोभेल का? ला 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 ला. बाई ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला शोभेल का? बाई ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला शोभेल का? बाई ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला शोभेल का? बाई ग केळेवाली.
यायला मी खर्च करून आणलाय, मला बाजूला ठेवताय.
माझ्या आईला कुशाल 12 बैलात रेड घुसते तर.
आता बा कानात काढ जर सांगायची.
आहे नमस्ते.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
मी म्हणलं, मला ती कळतच होत. बाई म्हणती मराठ्याचा इल्या यात आलाय का? म्या म्हणलं मोर्चात गेल्याला चुकलाय, तो अजून घरी आला नाही. अरे खरंच म्हणले ते म्हटली की.
अरे तुला कळना ती भाषा बोललेली.
काय म्हणले?
वेगळं बोलते काय तर ती.
बोल बरं.
हा.
बोल बरं.
बघा आता जाऊन कसं बोलतो. बाई नमस्ते.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
काय म्हणले? याला कळलं वाटतंय.
अरे मग काय तर.
जास्त शिकलाय रे ह्यो.
हा.
काय म्हणले?
ती काय म्हणते माहित आहे का?
हा.
वाटी वस्त्र आणलाय का?
काय मसर बाजरायचे का दाड्या करायचे त्या? तुझ्या आईचा शाणा तुझ्या. जा रे, जा रे.
लगा बाईला बोलाव तर मीच.
हा, तू जाणता झोपताय
हा, जाणता जोनता जोनता म्हणा.
हा,
बाई नमस्ते.